जय भारत Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहू शकता माझ्या मागे सध्या काँग्रेसच्या महिला संघ आहे आणि आता आपण जाणून घेऊयात की काँग्रेसची इथे जी रॅली निघालेली आहे, पण सध्या काँग्रेसचं पुण्यामध्ये वातावरण कसं आहे. आणि आता आपल्या सोबत आहेत प्राचीताई दुधाने. महिलांनी काँग्रेसमध्ये का यावं बरे?
खरं तर काँग्रेसचा फार जुना इतिहास आहे. स्वातंत्र्यपूर्वी काळापासून देशवासियांनी देशाप्रती आपल्या असणाऱ्या भावना आणि स्वातंत्र्यासाठी एकत्र येऊन काँग्रेस स्थापन केली होती आणि त्या विचारातून जी काही जागृती निर्माण झाली देशामध्ये, त्यातून आपल्याला स्वातंत्र्य लढा मिळालेला आहे, सर्व ज्ञात आहे. परंतु हे सगळं होत असताना महिलांचा सहभाग हा स्वातंत्र्य चळवळीमध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. हे महात्मा गांधींच्या माध्यमातून विचार समाजामध्ये रुजले गेले. विविध चळवळींमध्ये महिला एकत्र येऊ लागल्या. दांडी मार्च सारखा इतिहासातील सर्वात मोठी जी चळवळ उभी राहिली होती त्यामध्ये महिला बहुसंख्येने होत्या आणि अशाच पद्धतीने अनेक कायदे असतील, अधिकार असतील, न्याय व्यवस्था असेल, ही महिलांसाठी संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या पुढाकाराने आपल्या सर्वांपर्यंत पोहोचली. जगामध्ये महिलांना आपल्या अधिकार आणि हक्कांसाठी झगडावं लागलं, संघर्ष करावा लागला, परंतु भारतामध्ये भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर मतासारखा अधिकार आणि समानता ही महिलांना संविधानाने दिली. त्यामुळे मला असं वाटतं की फार सोपं आहे हे समजणं की महिला यांनी काँग्रेससोबत का असावं आणि त्या काँग्रेससोबत का आहे.
तर प्राचीताई, काँग्रेस ही कोणत्या मुद्द्यांवरती ही निवडणूक लढतीये?
पंचसूत्री जी राहुल गांधींनी मागच्या मुंबईच्या सभेमध्ये जाहीर केली होती, त्या माध्यमातून त्या पंचसूत्रीचे जे काही योजना आहेत, परंतु महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर आपल्याला ते सातत्यात उतरवता येणार आहे. त्यामध्ये महिला असतील, युवक असतील, शेतकरी असतील आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्यावरून जे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये राजकारण पेटवलं जात आहे त्या मुद्द्याला त्यांनी हात घातलेला आहे. 50%च्या वर आरक्षणाची जी मर्यादा आहे ती हटवण्याचा प्रयत्न महाविकास सरकार आघाडीचं सरकार करणार आहे. त्यामुळे अनेक असे मुद्दे आहेत की ज्यावरती ही निवडणूक लढवण्याचं ध्येय घेऊन पुढे महाविकास आघाडी आणि काँग्रेस चाललेलं आहे. तर या सगळ्याच्या आधारे मुद्दे मांडलेले आहेत आणि आपण पाहतच आहे की केंद्रात आणि राज्यात असणारं मनुवादी जे सरकार आहे त्यांनी कशा प्रकारे या सगळ्याच घटकांना, मग शेतकरी असतील, कष्टकरी असतील, महिला असतील, युवक असतील, या सगळ्यांनाच त्रास दिलेला आहे. आणि तो आता तेच समोर जाऊन आज सुद्धा जर आमची ही महिलांची रॅली सुरू आहे तर कशा पद्धतीने आमच्यावरती दडपशाही करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. ही रॅली होऊ नये यासाठी सुद्धा ते प्रयत्नशील आहेत. त्यामुळे हे दडपशाही जी ही समाजामध्ये यांच्या माध्यमातून सुरू आहे ती हाणून पाडण्यासाठी जितके सकारात्मक प्रयत्न काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या वतीने करता येतील आणि त्यामध्ये महिलांचा सहभाग हा जास्तीत जास्त प्रमाणात असण्याचा निर्धार आहे हा आम्ही केलेला आहे. आणि याच मुद्द्यांना समोर ठेवून मतदारांनी सुद्धा मतदान महाविकास आघाडीला करावं ही अपेक्षा मी या माध्यमातून व्यक्त करते.
अब हमारे साथ है शिवानी जी.
तो शिवानी जी, मुझे बताइए, अभी पूरे देश भर में इलेक्शन चल रहा है, पर महाराष्ट्र में स्पेशली पुणे की स्थिति क्या है?
पुणे की स्थिति भी अच्छी है और महिला कांग्रेस, जैसे कि आप देख रहे हैं, महिला कांग्रेस अपने कैंडिडेट्स के प्रचार प्रसार में उतरी हुई है और आज उसी के लिए यहाँ पर स्कूटर रैली हम कर रहे हैं और ये संदेश घर घर तक पहुंचाएंगे कि ज्यादा से ज्यादा वोट महाअघाड़ी विकास के लिए करें, अपने कैंडिडेट्स के लिए करें।
पक्षाचा प्रचार प्रसार कसा चालू आहे तुमच्या विभागामध्ये?
आमच्या विभागामध्ये प्रचार खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. आम्ही हाऊस टू हाऊस करतोय. आमच्या ज्या प्रभारी आल्यात मिश्रा मॅडम, त्या सुद्धा आमच्याशी कॉन्टॅक्ट होऊन आम्ही प्रचार चांगल्या प्रकारे चालू आहे आणि लोकांचा रिस्पॉन्स पण खूप चांगल्या प्रकारे आम्हाला धंगेकर भाऊच पाहिजे असंही आमच्यापर्यंत पोहोचलं जात आहे.
डोर टू डोर टू जा जाके घर घर हम प्रचार कर रहे हैं और जो हमारे कैंडिडेट है ना उनके और हमारे 5 गारंटी है ना उसके बारे में घर घर जाके हम सब बता रहे हैं।
हमारा प्रचार जो कांग्रेस पार्टी का है और जहाँ तक कि महिला कांग्रेस का है, जो हम महिलाएं एक एक के घर घुस घुस के जो हमारी 5 गारंटी है यहाँ की, वो हम एक एक को समझा रहे हैं और बता रहे हैं गारंटी के बारे में। और अभी तक के ज़्यादा से ज़्यादा महिलाओं को समझ आ चुका है कि सरकार हमको बनाना है करके।
तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही ॲज अ युथ म्हणून काँग्रेस पार्टी आता इलेक्शन जे आहे कसं चालू आहे?
खूप चांगल्या पद्धतीने आम्ही इलेक्शनसाठी आम्ही तयारी करतोय. आता जे आपण पाहतोय की समाजामध्ये जी बेरोजगारी आहे, शिक्षणाची जी आपली हेळसांड चालू आहे, इतकं आपला भ्रष्टाचार वाढलेला आहे, तरुणांचे सगळे जॉबलेस चाललेले आहेत. आम्ही अभ्यास करतोय MPSC, UPSC, तरी देखील काही याचा काही तोडगा निघत नाही. तर यासाठी एक चांगलं सरकार म्हणजे आपलं सरकार आहे. यासाठी आम्ही महिला एकत्र येतोय आणि त्यासाठी आम्ही जे काही आपले रमेशदादा बागवे आहेत यांना आम्ही मतदान करण्यासाठी सज्ज आहोत आणि आम्ही तयारी करत आहोत.
आपल्या प्रभागात आपण सगळेच आम्ही महिला एक ग्राउंड लेवलला उतरलेलो आहोत. प्रत्येक जणी घराघरामध्ये जाऊन प्रत्येक महिलेला समजावून सांगतोय की ज्या आमच्या काँग्रेसच्या 5 गॅरंटी आहेत त्या कशा आहेत आणि त्या कशा काम करतात ते. आणि त्याच्या आधी जेव्हा आमची सत्ता कर्नाटकमध्ये आहे तिथे ह्या आमच्या योजना चालू आहेत. पूर्वी आमची राजस्थानमध्ये पण जेव्हा सत्ता होती, जेव्हा ही महाविकास आघाडीची लाडकी बहीण योजना ही आमची योजना होती ती तिथं सुरू होती. मग जेव्हा आमची सत्ता गेली यांनी हीच योजना तिथं बंद केली त्यांची सत्ता आल्यानंतर ना, पण तीच योजना ह्यांनी आमदारकी आल्यानंतर ना 2 महिन्यापूर्वी लगेच चालू केली. म्हणजे लाडकी बहीण इथं तिथं लाडकी बहिणी नाहीयेत राजस्थानमध्ये यांच्या, आणि महाराष्ट्रात आता इलेक्शन आलं की ह्यांच्या ह्या लाडक्या बहिणी झाल्या आणि 2 महिन्यात ही लाडकी बहीण योजना काढली. हे आम्ही लोकांना समजून सांगतोय. म्हणजे काँग्रेसच्या काळात ज्या आमच्या योजना चालू होत्या त्यांची सत्ता आल्यानंतर त्या योजना बंद केल्या आणि आता इलेक्शनच्या काळामध्ये त्याच योजना इथं तुम्हाला दाखवून तुम्हाला देऊन तुम्हाला मत मागण्याचा प्रयत्न चालला, तर माझ्या महिलांनी त्याला हे थापांना भुलवू नका आणि मत हे फक्त काँग्रेसला महाविकास आघाडीलाच करा असं आम्ही आमच्या महिलांना सांगतो।
मी माझ्या विभागामध्ये महिलांना घेऊन, माझ्या तळागाळातल्या महिलांना, काम करणाऱ्या, कष्ट करणाऱ्या महिलांना घेऊन हाऊस टू हाऊस करते, डोर टू डोर प्रचार करते. भाऊंची जी आलेली आपल्या म्हणजे महाविकास आघाडीची आलेली पंचसूत्री, त्यानुसार सगळ्यांना ते सांगते की महिलांना यामधून काय लाभ होणार आहे. महिलांना महिन्याला 3000 महालक्ष्मी योजनेतनं 3000 रुपये मिळणार आहेत दरमहा महिलांना. आणि शेतकऱ्यांसाठीही ह्याच्यामध्ये योजना आहे, त्यांचे कर्ज माफ होणार आहेत. महिलांसाठी शिवनेरी बसची सोय केलेली आहे, त्यांना फ्री प्रवास केलेला आहे महिलांसाठी. आणि युवकांना 4000 रुपये, शिक्षित युवकांना 4000ची मदत होणार आहे. अशा प्रकारे महाविकास जर आघाडीचं जर सरकार आलं तर महिलांसाठी, युवकांसाठी बराच लाभ होणार आहे.
मी शिवाजीनगरमधून प्रचार करते, दत्ताभाऊ बहिरट यांचा महाविकास आघाडीचा. तर आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन, स्लम एरियामध्ये जाऊन आम्ही सोसायटी देखील कव्हर केलेली आहेत. काही शॉप्स असतील तिथपर्यंत जातोय. महिलांचे कॉर्नर बैठका घेऊन आम्ही त्यांना त्या पाच आमच्या ज्या आलेल्या आहेत सूत्र त्यांची आम्ही समजूत त्यांना सांगतोय की कशा प्रकारे तुम्ही त्या लाडकी बहिणीला बळी न पडता तुम्ही ह्या योजनेचा लाभ तुम्हाला पुरेपूर आणि ह्या कधीही न बंद पडणाऱ्या योजना आहेत, ज्या काँग्रेसच्या पहिल्यापासून योजना चालू आहेत आणि ह्या बंद पडणाऱ्या नाहीयेत. त्यामुळे त्यांनी बाकीच्या भूलथापांना न जाता त्यांनी महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून द्या, कारण त्यांचीच वारं फिरतंय म्हटलं म्हणजे महाविकास आघाडीचंच वारं आता येणार आहे. आणि जर का त्यांना सुखसुविधा हव्या असतील तर त्यांनी काँग्रेस पक्षाला नक्कीच मतदान करावं. Thank you.
Advocate Reshma Shikalgar.
Okay, advocate Reshma Shikalgar. आता आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट रेश्मा शिकलगार. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कसा प्रचार करताय?
मी कसबा पेठ मतदारसंघ आहे माझा. तर आम्ही सगळ्या महिला मिळून जेव्हा घरोघरी जातो, पहिला तर महिला सक्षमीकरणासाठीचा मुद्दा आम्ही उचलला जातो. आणि आज जे शहरामध्ये आधी पुणे म्हणजे इतकं होतं की रात्री तुम्ही कधीही महिला सुरक्षितपणे जाऊ शकत होत्या, येऊ शकत होत्या. आम्ही लहानपणापासून इथंच वाढलेलो आहोत. पण आज अशी अवस्था आहे की तुम्ही 6 वाजता किंवा पहाटे 5-6 वाजता जरी तुम्ही बाहेर निघाला तरी सुरक्षितता नाहीये. म्हणजे तुमची गॅरंटी नाही की तुम्ही परत व्यवस्थित घरी येऊ शकता किंवा चालता चालताही आज काय होईल याची गॅरंटी राहिलेली नाहीये. त्यासाठी आम्ही महिलांना हेच सांगतो की ज्यावेळेस आपलं सरकार होतं, काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेसची जी सुरक्षितता होती आज ती अजिबात नाहीये. महाविकास आघाडीसाठी महाविकास आघाडी काय काय आणणार आहे, तर महिलांसाठी सुरक्षितता, जी पंचसूत्री जी आहे आणि वृद्धांसाठी सुद्धा पेन्शन योजना आहे. महिलांना महिन्याला 3000 रुपये मिळणार आहेत.
मुलांसाठी सुद्धा बेरोजगार योजना आणलेली आहे की त्यामुळे जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना सुद्धा सरकार रोजगार भत्ता देणार आहे, बेरोजगार भत्ता देणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही लोकांना समजावून सांगतोय आणि आमचा जो भाग आहे तो महाविकास आघाडीचाच आहे, म्हणजे मेन आमच्याकडून धंगेकर भाऊ आहेत, तर तो काँग्रेसचाच भाग आहे. सगळ्यांना म्हणजे सगळे काँग्रेस बरोबर आहेत, महाविकास आघाडी बरोबरच आहेत, त्यामुळे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे आमच्याकडे.